नमस्कार मित्रांनो, योगसूत्रच्या आजच्या भागात मी वर्षा पांडे आपले स्वागत करते. मित्रांनो, मागच्या भागात आपण uric acid शरीरात वाढल्यानंतर त्याचे काय दुष्परिणाम शरीरावर होतात, तसेच ते uric acid कशामुळे वाढतं, आहारात आपल्याला काय घ्यायला हवं जेणेकरून शरीरात तयार झालेल्या uric ॲसिडचा व्यवस्थित निचरा होऊ शकेल, हे सगळं आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की uric acid शरीरात वाढल्यामुळे जो आपल्याला संधिवाताचा एक प्रकार म्हणजे ज्याला आपण gaut म्हणतो किंवा हिंदीमध्ये गठिया म्हणतात, तो होतो, त्यावर आपल्याला काय उपाययोजना करता येते. हा जो gaut आजार आहे हा ज्या वेळेला सुरुवातीच्या स्टेजमध्ये असतो त्यावेळेला आपण योगाच्या माध्यमातून आपल्या छोट्या जॉईंट्समध्ये डिपॉझिट झालेले जे uric ॲसिडचे कण आहेत, जे हळूहळू हळूहळू त्याचं क्रिस्टलायझेशन होऊन तिथले जॉईंट्स कडक व्हायला लागतात, वाकडे होतात, तर ते आपल्याला सुरुवातीला काही योगासनांच्या द्वारे आपल्याला टाळता येऊ शकतं आणि त्याची जी वेदना आपल्याला होते आहे ती वेदना देखील आपण कमी करू शकतो. बघूया आपण सिंपल योगा स्टेप्स. आपल्याला कुठल्याही सुखासनात बसायचं आहे. आपल्याला खाली बसणं शक्य नसल्यास आपण चेअरवर, सोफ्यावर असं कुठेही बसू शकतो, कारण हे आपण सध्या आपण जे बघणार आहे ते अगदी हाताचे जे जॉईंट्स आहेत बोटांचे, त्यानंतर मनगट आणि आपलं कोपर, असे हे अगदी हाताच्या लेवलचे जे जॉईंट्स आहेत तेवढेच आपण सुरुवातीला बघूया. आपण आपले हात हळूच पूर्ण बंद करून बघू, पाचही बोटं मुठी करून आणि सरळ करायचं आहे. खूप जोर मी कुठल्याही अवयवाला किंवा कुठल्याही बोटांना देत नाही आहे. आपल्याला शक्य होईल तेवढंच आपण करतोय. किमान दहा वेळा तरी आपल्याला हे करून घ्यायचं आहे. चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. हे अतिशय सिंपल असे बोटांचे व्यायाम झाले आहेत. आता आपण बोटांचेच पुन्हा दुसरे व्यायाम करणार आहोत. आपण दुसऱ्या हाताने या हाताचं एक एक बोट आत दाबून घेऊ.
आपलं index finger, middle finger, ring finger आणि लिटल फिंगर याप्रमाणे थोडं मुठी आपल्याला दाबायची आहे आणि सोडायची आहे. याचप्रमाणे आपण दुसऱ्या हाताला करून घेऊ. अंगठा, पहिलं बोट, मध्यमा, अनामिका आणि करंगळी याप्रमाणे ही मूठ थोडी दाबून घ्यायची आहे आणि सोडायची आहे. आता आपण आपल्या मनगटांसाठी अतिशय हळू, खूप जोर न देता अशा त्या वळून घ्यायच्या. पाच वेळा क्लॉकवाईज, पाच वेळा अँटी क्लॉकवाईज. यांनी इथे साचलेलं जे uric acid आहे ते हळूहळू ह्या छोट्या छोट्या व्यायामांनी कमी होत जाईल. त्याचे क्रिस्टल्स तिथून निघून आणि हळूहळू ते पुन्हा त्याचा निचरा व्हायला मदत होईल. म्हणून आपण हे छोटे छोटे व्यायाम करतोय. यानंतर आपण एका हाताला आतल्या दिशेने दाबून घ्यायचं आहे, वरच्या दिशेने दाबून घ्यायचं आहे. जेवढं आपल्याला दुःख सहन करून जेवढं शक्य आहे तेवढं आपण करतो आहोत. हे प्रत्येकाला आपापल्या कॅपॅसिटीप्रमाणे करायचे व्यायाम आहेत. कुणाकुणाला गाऊटचा त्रास खूप जास्त असू शकतो, कुणाकुणाला कमी असू शकतो. त्याला जेवढं सहन होत आहे तेवढं त्यांनी करायचं आहे. दुसऱ्या हाताचं करू याप्रमाणे पाच पाच वेळा करते मी याप्रमाणे. आता आपण असं समजू की आपल्याला आपल्या कोपरांनाही थोडं हात सरळ करताना किंवा हात वाकवताना थोडं दुखत असावं, तर आपण थोडं मी आता करते त्याचप्रमाणे थोडासा हात सरळ आणि आपल्याकडे याप्रमाणे करून घ्यायचा आहे. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा याप्रमाणे थोडं हाताला आपण रिलॅक्स करू.
यानंतर मी हात इथे फिक्स करणार आहे आणि एल्बोच्या पुढचा हात आपण ढिला सोडून देऊ, एकदम ढिला. आणि हा हात आपण असा गोल फिरवू. एक, एकदम ढिला सोडलेला आहे. दोन, तीन, चार, पाच. दुसरीकडून एक, दोन, तीन, चार आणि पाच. दुसरा आपण करून घेऊ. दुसरा हात कोपऱ्यातून ढिला सोडायचा आहे. एक, दोन, तीन, चार आणि पाच. दुसरीकडून एक, दोन, तीन, चार आणि पाच. हे झाले आपण कोपरापर्यंतचे जॉईंट्स बघितले, कोपर, मनगट आणि बोटांचे जे आपले नाजूक जॉईंट्स आहेत ते. यासाठी आपण हे हलके हलके असे योगासन किंवा योगातून संधी संचालन बघितले. आपल्याला एक लक्षात घ्यायचं आहे की आपण हे जे व्यायाम करतोय हे ज्यांना gaut होण्याची सुरुवात आहे त्यांच्याकरता आपण बघतोय. ह्याच स्टेजला, ह्याच लेवलला आपल्याला गाऊटला पूर्णपणे शरीराबाहेर घालवायचं आहे. कारण एकदा का हा आजार गंभीर स्वरूपाचा शरीरामध्ये व्हायला लागला की त्यानंतर मग आपल्याला फार प्रयत्न करावे लागतात किंवा काही काही जणांचे बोटं वाकडे होऊन जातात, ते पुन्हा आयुष्यात पुढे सरळ होत नाहीत, कारण तिथे या uric ऍसिडचं क्रिस्टलायझेशन भयंकर स्वरूपात झालेलं असतं त्या जॉईंट्समध्ये आणि ते मग एकदा त्यांनी तसा शेप घेतला की ते तसेच राहतात, असे किंवा असे असे काहीतरी वेडेवाकडे बोटं होतात. आता आपण हे बघूया की हे uric acid पूर्णपणे शरीरातून निघून जाण्यासाठी आपण काय केलं पाहिजे. तर महत्त्वाचं म्हणजे हाय प्रोटीन डाएट जे आहे ते आपल्याला अव्हॉइड करायला हवं. आपण जर ते पचवू शकत नसू तर त्याच्यातले जे हे डिपॉझिट्स आहेत uric acid सारखे हे आपल्या शरीरात जमा होतात. त्यामुळे आपण एकदा जर आपल्याला हा रोग होतोय असं लक्षात आलं तर आपण सी फूड, सर्व प्रकारचे फिश, मासे, त्यानंतर नॉनव्हेजमध्ये जे आपण काही घेत असू, रेड मीट म्हणा किंवा अजून काही नॉनव्हेज घेत असू, हे आपल्याला स्ट्रिक्टली अवॉइड करायचं आहे. आणि त्याशिवायच हाय कॅल्शियम ज्यातून मिळतं ते सुद्धा आपल्याला पदार्थ कमी घ्यायचे आहेत. तसंच व्हेजिटेरियन्सना सुद्धा तुरीची डाळ, चण्याची डाळ यासारखे हाय प्रोटीन असलेल्या डाळी आहेत त्या आपल्याला शक्यतो टाळायच्या आहेत. त्याऐवजी आपण मूग, मटकी ह्यासारखे पचायला हलके असे प्रोटीन्स ज्याच्यात आहेत अशा डाळी आपल्या आपण वापर करू शकतो. याबरोबर आपल्याला आठ ते दहा ग्लास पाणी, ताक, ज्युसेस ह्यासारख्या ज्या गोष्टी आहेत ह्या आपल्याला घ्यायच्या आहेत, कारण की ह्यामधून आपल्याला भरपूर पाण्यामुळे युरिनेशन भरपूर होतं आणि uric acid वाहून जायला मदत होते. याशिवाय आपल्याला अल्कोहोलचं प्रमाण देखील टाळायचं आहे किंवा अतिशय अल्प प्रमाणात अल्कोहोल जर आपण सेवन करत असू तर ती घ्यायची आहे, कारण अल्कोहोलनी सुद्धा uric acid deposits वाढतात. याबरोबर आपल्याला बाहेरचे जे कोल्ड्रिंक्स आहेत ते कोल्ड्रिंक्स सुद्धा आपल्याला अवॉइड करायचे आहेत. या सगळ्या गोष्टी ज्यांना ऑलरेडी gaut सुरू झालेला आहे त्यांच्यासाठी मी सांगते आहे. आपण आता पायाच्या बोटांचे काही व्यायाम बघूया. ज्याप्रमाणे आपण हाताच्या बोटांसाठी व्यायाम केले त्याचप्रमाणे आपण पायाच्या बोटांसाठी देखील व्यायाम करणार आहोत किंवा संधी संचालन करणार आहोत. बघा, याप्रमाणे बसून घ्यायचं आहे. एक पाय आपण आपल्या मांडीवर घ्यायचा आहे आणि प्रत्येक बोट आपण आतमध्ये बाहेरच्या दिशेने दुसऱ्या हाताने याप्रमाणे करून घ्यायचं आहे. सर्व बोटं खाली वाकवावीत, त्यानंतर मागच्या दिशेने वाकवावीत. याप्रमाणे देखील आपण पाच वेळा करून घेऊ. आता आपण याप्रमाणे पाय घ्यायचा आहे आणि त्याला गोल फिरवायचा आहे. दुसरीकडून फिरवून घेऊ. याचप्रमाणे आपण दुसऱ्या पायाला करून घेऊ. सर्व बोटं एक एक करत पहिले खाली आणि मग मागच्या दिशेने याप्रमाणे तीन ते चार वेळा सर्व बोटं मोकळी करून घ्यायची आहेत. आता पाचही बोटं मी एकदम करते. आता आपण आपला अँकल गोल फिरवून घेऊ. दुसरीकडून. हे अतिशय आपल्याला दुसऱ्या हाताने करणं सोपी जातं म्हणून आपण केलेलं आहे. आता दोन्ही हात याप्रमाणे मागे रेस्ट करून ठेवायचे आणि आता सर्व बोटं खाली आणि आपल्याकडे अशी आपण घेऊन घेऊ.
पाच पाच वेळा आपण करतो आहोत सध्या. आता पावलं पूर्ण खाली वाकवायचे आणि आपल्याकडे खाली, आपल्याकडे खाली, आपल्याकडे. चार आणि पाच. आता ह्याचप्रमाणे आपण डावीकडे उजवीकडे करून घेऊ. डावीकडे, उजवीकडे, डावीकडे, उजवीकडे, डावीकडे, उजवीकडे. आता आपण गोल फिरवून घेऊ. पूर्ण पावलं व्यवस्थित गोल फिरवून घेणार आहे. मला पेन नसल्यामुळे मी सहज करते, परंतु मला याची कल्पना आहे. ज्यांना पेन असतं ते इतक्या सोपी पद्धतीने हलवू शकणार नाहीत, तर त्यांनी आपल्याला सोसवेल, आपल्याला मानवेल, आपल्या बॉडी कॅपॅसिटीप्रमाणे करावं. याप्रमाणे आपण दोन्ही पावलं बोटांपासून पायाच्या ते अँकल जॉईंट्सपर्यंत आपण करून घेतले. शक्यतो गाऊटची सुरुवात असते त्यावेळेला गुडघे वगैरे आपल्याला एवढे धरणार नाहीत किंवा गुडघ्यात इतकं पेन जाणवणार नाही, परंतु गाऊटची जर थोडासा ॲडव्हान्स स्टेज असेल तर आपल्याला गुडघे देखील दुखतील, जांघा, हिप जॉईंट्स सगळीचकडे त्रास होऊ शकतो. एक अजून एक सोपी आणि चांगला असा मी व्यायाम करून घेते आहे, तो म्हणजे ज्याला आपण तितली किंवा बटरफ्लाय म्हणतो. यामध्ये <clears throat> असं असं न करता <clears throat> दोन्ही पाय आपल्याकडे घ्यायचे आणि पूर्ण खाली दाबायचे आहेत. त्याने आपल्या जांघांचे जे जॉईंट्स आहेत तर ते व्यवस्थितरित्या मोकळे होतात आणि आपल्याला एक प्रकारे रिलॅक्स किंवा छान वाटतं. आता आपण इथून इतकंच थोडंसं फास्ट करून घेऊ. याप्रमाणे आपल्याला gaut हा आजार झालेला असताना मी ज्याप्रमाणे सांगितलं त्याप्रमाणे आहार घ्यायचा आहे, तसंच पाण्याचा इंटेक वाढवायचा आहे आणि हा जो व्यायाम सांगितलेला आहे सूक्ष्म संधींपासून तर थोड्या मेजर म्हणजे मोठ्या संधींपर्यंत किंवा जॉईंट्सपर्यंत ते आपल्याला रेग्युलर असे व्यायाम करायचे आहे. ह्याशिवाय जर आपण फिजिकली फिट असू तर थोडं जॉगिंग करणे, जम्पिंग करणे, थोडा रिगरस असा व्यायाम करणे तो देखील सुरू करावा.
आपलं पाचन शक्ती चांगली चांगली करणं अतिशय आवश्यक आहे, हे लक्षात घ्या. माझ्या पूर्वीच्या एका भागामध्ये मी अग्निसार क्रिया करून दाखवली होती. त्या अग्निसार क्रियेच्या भागाची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकते आहे, ती अवश्य बघा आणि त्यातून अग्निसार क्रिया शिका. ही अग्निसार क्रिया आपल्याला पाचनासाठी अतिशय कामात येणारी अशी क्रिया आहे. तर ही आपल्याला रेग्युलरली दोन ग्लास सकाळी गरम पाणी पिऊन ती क्रिया आपल्याला करायची आहे. त्या क्रियेने आपल्याला जुना मळ असलेला सुद्धा निघून जाणार आहे. त्यामुळे हे जे डिपॉझिट्स आहेत शरीरात झालेले हे देखील त्यामुळे तुम्हाला निघायला मदत होईल. आजचा भाग आपल्याला कसा वाटला मित्रांनो, मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि त्यापुढील बेल बटन प्रेस करायला विसरू नका. योग करा आणि निरोगी राहा. नमस्कार.